टिपागड पहाडीला आज आलो आहोत. हे वरच्या गुफा आहे, जिथं टॉपवर फ्लॅग वगैरे लावून आहे आणि ह्या मालेवाडा परिसराकडला डोंगरदरा दिसत आहेत, पाहू शकता आपण. आणि या मार्गे आम्ही, आमचे कर्मचारी, आमचे वनकर्मचारी खाली उतरत आहेत. आम्हाला इन्फॉर्मेशन दिली गेली होती की या परिसरामध्ये रानटी हत्ती आलेले आहेत, तर त्यांचे लोकेशन पाहण्यासाठी आम्ही निघून आलो आहोत आणि त्यांचं लोकेशन मिळालेलं आहे. तसं वरिष्ठांना त्याची माहिती दिलीच आहोत आम्ही. तर चलूया पुढे. टिपागड परिसरातील आपण तलाव बघूया, इथला देवस्थानाचे ठिकाण बघूया आपण. राजमाताचं मंदिर आहे, शिवशंकराचं मंदिर आहे. तर भेटूया पुढे. या टेकडीवर फ्लॅग लावलेला आहे, तो आता झाडाझुडपांनी दिसत नाही आहेत सध्या. दगडांना कुठली धार नसल्यामुळे पाय रुतत नाही ती पायाला.
आम्ही दिसतो का? मी जाऊ खाली?
हो हो, सर्वच दिसत आहेत. आमचे वन कर्मचारी आहेत ती. आणि शेजारीच देवस्थान आहे या प्रकारे आणि ही गुफा आहे. देवस्थान इथं लावले आहेत त्यांनी आणि या प्रकारे डोंगरदऱ्या असेल कदाचित तिकडे खोबरा मेंढा. बहुत जबरदस्त नजारा. तर चालूया पुढे. खाली तलाव आहे. खाली म्हणजे ती पण डोंगरदऱ्यातच आहे. खालची जागा म्हटलं तर या ठिकाणाहून 150 ते 200 मीटर खाली आहे अंतर आणि तलाव आहे डोंगरावरच आहे आणि आपण बी डोंगरावरच आहोत. इथले जी राजे होते त्यांनी हे त्यांच्या किल्ल्याला लावलेली दिवार आहे, दगडांपासून तयार केलेली. तर चालूया पुढे.
रिपोर्ट दिलून राठोड साहेबाकडे म्हणून नाही का जी? राठोड साहेब आंबे खाली तेवढा आहे.
सर, त्या दगडावरचे फोटो पाठवा त्या दादा.
दगडांची तयार केलेली दिवाल असेल, काही तुटलेली आहे. हीच ती डोंगरदरी आहे. या प्रकारे दिवाल तयार केलेली आहे इथल्या राजांनी, आपल्या पूर्वजांनी. आणि इथं हनुमानजी बाबा पूजल्या जातोय. तर चालूया मित्रांनो, तिकडे राजमाताचं मंदिर आहे, तिकडे पुन्हा समोर गेल्यानंतर शिवजीचं मंदिर आहे, तर भेटूया तिकडे. आणि हा टिपागडचा तलाव आहे, एकदम खडतर आणि कठीण मार्ग आहे वरती चढण्यासाठी. या प्रकारे आम्ही उतरलो आहे आणि जाऊया राजमाताच्या मंदिरकडे. आणि ही जी दिवाल दिसत आहे ही गडाची संरक्षण भिंत आहे. जंगल म्हटल्यानंतर बंदरं माकडं तर प्राणी तर असणारच.
आंबा तर एवढा मोठा दिसतो का मोठा आंबा लागून.
ढगांमागे सूर्य गेला असल्यामुळे एकदम अंधार पडल्यासारखं झालं आहे. आपला टिपागडचा तलाव आहे, टिपागड गुरुबाबा देवस्थान.
मंडी होते चौकी, त्याच्याशिवाय तिकडे छत्तीसगडमध्ये मंड्या असणार.
तटबंदी किंवा संरक्षण भिंत.
टिकल्या लावून दे.
आणि हे राजमाताचं मंदिर आहे.
टिकल्या.
गुरुमाताचं मंदिर आहे हे. आमची पूजा मॅम सेल्फी घेत आहेत.
नाकाच्या शेंड्यापासून ते टकल्या.
ही बांबू वनस्पती आहे ज्याला फुले लागलेली आहेत. राजमाता मंदिरात आलो आहे आणि मातेचं दर्शन घेतलं आहे. तर चालूया पुढे, गेट वगैरे लावून ठेवतो आहे सध्या. चालूया पुढे. जय राजमाता. आणि हे तलावाच्या पलीकडे येण्याचा मार्ग आहे इकडे
हो, झूम नाही होणार जी.
टिपागड गावावरून. या ठिकाणाहून 1 किलोमीटरच्या अंतरावर टिपागड गाव आहे. टिपागडच गाव आहे ना ते. आमचे वनकर्मचारी चिलीम प्रदर्शन.
गुरुबाबा.
आमचे सुग्रीव भाऊ तलावाचं पाणी घेताना.
काय म्हणतो, मनामध्ये श्रद्धा आहे तर सब कुछ आहे.
हा.
नाही तर काहीच नाही. आणि मला तर म्हणतात ना असा गडबड तर तसा, अरे भाऊ तर तो फुलच नाही येईल तर फळ कुठून येईल?
हाँ, बात तो सही है.
सांगा बरं तुम्ही.
हा हा
गलत आहे का नाही हे?
ही डोंगर आहे.
काय म्हणतात?
हा चारी बाजूने डोंगर दऱ्याचा भाग आहे. फक्त इथूनच पार बांधलेली आहे जेणेकरून पाणी थांबेल. आणि इकडे पण
आणि टिपागडचं पाणी भरताना आमचे सहाय्यक.
डोंगर दऱ्या. आमचे सुग्रीव सरपा साहेब
टिपागडचं पाणी भरत
टिपागड तलावाचं पाणी घेत आहेत.
खूप आस्थेने पाणी पकडत आहेत. तर भगवंतांना आमची विनंती आहे, प्रार्थना आहे की त्यांची मनोकामना सर्व पूर्ण व्हावीत. चल भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय भारत, सत श्री अकाल. जय हिंद, जय भारत.